या विचार मंचावरील मान्यवर, या परिसंवादाचे अध्यक्ष अतुल पेठे, माझ्याबरोबरचे दोन सहवक्ते काजरेकर सर आणि शाहिद. खरं तर या दोघांनी आणि समोर उपस्थित सगळा रसिक वर्ग, काय म्हणूया, अभ्यासक, संशोधक अशी बरीच मंडळी समोर उपस्थित आहेत. आणि माझ्या आधीच्या सहवक्त्यांनी एवढे वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे मांडलेले आहेत की माझ्यासमोर खरोखरच बोलण्यासारखं काही राहिलेलं नाहीये. खरं तर मगासपासून मला तू आधी जा, तू आधी जा असं सांगत होते, तर आता वाटतंय की मी आधी आलो असतो तर अधिक बरं झालं असतं, म्हणजे माझे मुद्दे त्यांनी बोलून संपले नसते. पण तरी पण संस्कृती हा शब्द खूप व्यापक आहे, त्याचा अवकाश खूप विस्तृत आहे, त्याची खोली खूप आहे. कितीही त्याची व्याख्या करायची झाली, त्याची उदाहरणं द्यायची झाली तरी पण दशांगुळे वर उरेल असाच संस्कृती हा शब्द आहे. किंबहुना त्या पलीकडे जाऊन बोलायचं तर संस्कृती हा शब्द सध्या निसरडा झालेला आहे, धोकादायक झालेला आहे. तो आपण कुठल्या अर्थाने वापरतो, कुठल्या अंगाने त्याचा वापर करतो, त्याच्यावरती संस्कृती हा शब्द सध्या आधारलेला आहे. आणि त्यामुळे संस्कृतीमुळे आजकाल भांडणं व्हायला लागलेली आहेत. खरं सांगायचं तर खरं तर संस्कृती ही व्यापक आहे, सगळ्यांना सामावून घेणारी आहे, पण आत्ताची संस्कृती ही माणसात भांडणं लावणारी आहे. अगदी उदाहरणं देऊया. खरं तर कुठल्याच संस्कृतीबद्दल माझ्या मनामध्ये आकस नाहीये, कारण संस्कृती ही स्वीकारणारी असते, संस्कृती ही जन्मताच आपल्यातनं वाहणारी असते असं माझं मत आहे. तरी पण आपण काही उदाहरणं घेऊया. आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना सरस्वती पूजन करतो, दीप प्रज्वलन करतो. त्यामागचा उद्देश हा असतो की हे कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं, साहजिकच आहे. पण ही झाली आमची अभिजन संस्कृती. मग लोकसंस्कृती काय? तर जर आम्ही मनसणी केली असती किंवा गाऱ्हाणं घातलं असतं तर ती झाली आमची लोकसंस्कृती. आपण इथनं आतमध्ये येतो, तिथे सुरेख रांगोळ्या काढलेल्या आहेत. त्या रांगोळ्या बघितल्यावरती आपल्या लक्षात येतं की त्या रांगोळ्या म्हणजे एक प्रकारची संस्कार भारती रांगोळी आहे. पण तिथे जर आम्ही कणे काढले असते तर ती झाली असती आमची लोकसंस्कृती. अजून एक उदाहरण देतो, एका म्हणीचं उदाहरण देतो. म्हण थोडी अश्लील वाटेल, पण आशय अश्लील आहे, हेतू अश्लील नाहीये.
लोकसंस्कृती मोकळी ढाकळी असते, सैल असते, पण थेट असते. माझी आई कोणाशी भांडण सुरू झालं एखाद्या बाईशी तर ती म्हणायची, आणि म्हणजे समोरची बाई जेव्हा थोडंसं नाकाने कांदे सोलायला लागायची किंवा आपण नाही बाबा त्यातले असं आव आणायची, तेव्हा माझी खेड्यात वाढलेली आई म्हणायची, हो आली मोठी सांगायला, सोवळ गंगानी झऊ पांडुरंगा. हीच म्हण एकदा बोलताना मी माझ्या वर्गातल्या एका मुलीला सांगितली, जी उच्च वर्गातली होती, उच्च वर्णातली होती. तर ती म्हणाली, अय्या मी पण ही म्हण, आमच्याकडे पण ही म्हण वापरतात. मी म्हटलं काय सांगतेस, सांग बघू. तर तिने सांगितलेली म्हण अशी होती, हो सोवळी गंगा आणि निज पांडुरंगा. आता आशय बघा, एक अभिजन भाषेतलं काय म्हणूया सात्विकता सोज्वळता एका म्हणीमध्ये आहे आणि एका म्हणीमध्ये थेटपणा आहे. तर हा जो थेटपणा आहे तो लोकसंस्कृतीतला आहे आणि हा जो सात्विक सोतवळ सोज्वळपणा आहे तो एक प्रकारे अभिजन परंपरेतला आहे. पण या दोन्हींच्या मुळाशी अभिजन संस्कृती काय किंवा लोकसंस्कृती काय यांच्या मुळाशी संस्कृती आहे आणि संस्कृतीचे वेगवेगळे स्तर आहेत, स्तर असलेले आपल्याला दिसतात. आपल्याला असं वाटत असतं किंवा वाटतंय की आपण आजच्या काळात जगतोय, आपण आजच्या आधुनिक अत्याधुनिक संसाधनांमध्ये वाढलेलो आहे, वाढतोय, वेगवेगळी यंत्रसामग्री आपल्या बरोबर आहे, आपण मोबाईलवरती अख्खं जग ग्लोबलचं लोकलचं ग्लोबल झालेलं आहे. पण जग कितीही लोकलचं ग्लोबल झालं तरीही आपली वाटचाल कायमच आदिम ते अद्यतन आधुनिक अशीच झालेली आहे. त्यामुळे आपल्याला जरी आज वाटत असलं की आपण आजच्या काळात जगतोय, पण आपण आजच्या काळात जगत असलो तरी आपण आपल्याबरोबर आदिम संस्कृती ही एकाच वेळेला वागवत आहोत, लोकसंस्कृती ही एकाच वेळी वागवत आहोत, ज्याला आपण अनागर संस्कृती म्हणतो. आणि त्याचप्रमाणे नागर संस्कृती ही आपल्याबरोबर आपल्याला असलेली दिसते. त्यामुळे आपण असं कधीच समजू नये की आम्ही आजच्या आधुनिक काळात जन्माला आलोय आणि आधुनिक काळात वाढलोय. फ्रॉइडने असं म्हटलं होतं की माणूस जन्माला येतो तेव्हा त्याच्या मनाची पाटी कोरी असते असं आपल्याला वाटतं खरं, पण त्याच्या मनाची पाटी कधीच कोरी नसते. मूल जन्माला येतं तेव्हा त्याच्या मनामध्ये आदिम काळापासूनचं संचित दडलेलं असतं, साठलेलं असतं. आणि या अर्थाने आपण आजच्या काळामध्ये असलो तरी पण आपण आदिम काळातच जगत असतो. आणि त्यामुळे आदिम कालखंड बघितला तर त्या कालखंडामध्ये जो आदिम माणूस भटक्या टोळीच्या स्वरूपामध्ये भटकत होता त्याला निसर्गाचं वेगवेगळे जे काही कार्यकारण भाव आहे, वेगवेगळ्या घटितांमागचं ते आकळलेलं नव्हतं. त्याने त्याच्याप्रमाणे निसर्ग तत्वांना भजायला पुजायला सुरुवात केली.
त्यानंतर जेव्हा तो एका जागी स्थिर झाला तेव्हा लोकसंस्कृती आकाराला आली, त्याचं भटकं जीवन थांबलं आणि त्यातनं त्याने एक प्रकारचं आखीव रेखीव जगणं सुरू केलं. त्यामुळे साहजिकच त्याचा आधी आधीच्या जगण्यातला जो अस्ताव्यस्तपणा होता त्याला काहीतरी एक सुविहितपणा आला. आधीचे जे त्याचे दगड धोंड्यांचे देव होते त्यांना थोडाफार आकार प्राप्त झाला. आणि त्यानंतरच्या मग अगदी नागर जीवनशैलीमध्ये आपण बघतो तर त्याला जो अतिशय घडीवपणा आलेला दिसतो, रेखीवपणा आलेला दिसतो, सुघटितपणा आलेला दिसतो, तो नंतर नागर संस्कृतीतला आहे. पण जरी आपल्याला असे हे तीन कालखंड मेन आदिम, अनागर आणि नागर हे कालखंड वेगवेगळे वाटत असले तरी एकाच कालखंडामध्ये हे एकाच वेळी, कुठल्याही वेळेला, मी आत्ताच म्हणत नाहीये, मी ज्या वेळेला दोन हजार वर्षांपूर्वीची जी जीवनशैली असेल किंवा शहरी किंवा ग्रामीण रचना असेल त्यावेळेला सुद्धा आदिम, अनागर आणि नागर अशीच विभागणी झालेली होती. आणि त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर मी एक उदाहरण म्हणून सांगतो की आपण जर कुठल्याही प्रदेशातल्या, मी तर मी उदाहरण म्हणून घेतो की आपण पालघर जिल्ह्यातल्या वारली समाजामध्ये बघायला गेलो आपण तर वारली समाजामध्ये पण आपल्याला एकाच वेळेला आदिम, नागर, अनागर आणि नागर असे भेद झालेले दिसतात. म्हणजे जो हमरस्ता आहे त्या हमरस्त्याच्या जवळ असलेला जो आदिवासी पाडा असेल त्या आदिवासी पाड्याने संपूर्ण शहरी जीवन आता स्वीकारलेलं दिसतं. त्याच्यापेक्षा अगदी इंटिरियरला असलेला जो आदिवासी पाडा आहे त्या आदिवासी पाड्यामध्ये मात्र आजही आपल्याला आदिम जीवनशैली असलेली दिसते. आणि इंटिरियरचा पाडा आणि हमरस्त्यापासून असलेला जवळ असलेला पाडा आणि त्याच्या मधला पाडा आदिवासी पाडा, गंमत अशी असते की याने पूर्ण त्याचं शहरीकरणही झालेलं नसतं आणि त्याने त्याचं पूर्ण आदिमपण सोडलेलं नसतं, ते मध्यावर्तीच असतो. होतं काय की उदाहरण काय द्यायचं तर जो आदिम अगदी इंटिरियर पाड्यावरती राहणारा आदिवासी किंवा वारली आदिवासी आहे त्यांच्या घरातली लग्न आजही स्त्रिया लावतात. या स्त्रिया कोण असतात? या विधवा स्त्रिया असतात. आपण धाडस करू, आपण आजही आपल्या एखाद्या शुभप्रसंगी विधवेला समोर आणत नाही, पण वारली आदिवासी जे आजही जुन्या पद्धतीने राहत आहेत, आदिम काळामध्ये राहत आहेत, जुन्या पाड्यावर राहत आहेत, त्यांच्यातली लग्न आजही घरांवरती चौकाचं चित्र काढून त्या चौकामध्ये त्यांची कणसरी माता असेल, वाघदेव असेल, चांदसुर्वे असेल, या देवतांची चित्र काढून त्यांची लग्न लागतात आणि त्या ते लग्न विधवा स्त्रिया काढतात. त्या विधवा स्त्रियांना धवळऱ्या असं म्हटलं जातं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपलं आद्य काव्य जे महदंबेचे धवळे आहेत ती लग्नगीतं आहेत आणि ती लग्नगीतं रुक्मिणी आणि कृष्णाच्या विवाहाची आहेत, धवळे गीतं. आणि तोच शब्द आपल्याला आदिवासींमध्ये या विधवा स्त्रियांसाठी वापरलेला दिसतो, धवळऱ्या. ही मोठी क्रांती आहे. जो मध्ये पाडा आहे, मी म्हटलं त्या मधल्या पाड्यावरती जुन्या पद्धतीची लग्न आहेत अजून होणारी, पण त्यांच्या भिंतीवर आता जी चौक चित्र काढली जातात त्या चौक चित्रांमध्ये आता त्यांचा वाघदेव नसतो, सुर्व्यादेव नसतो, चांद नसतो किंवा कणसरी माता नसते, तर तिथे आता गणपती विराजमान झालेला दिसतो. आणि जो पाडा आपल्याला अगदी शहराच्या जवळ असलेला दिसतो त्यांच्याकडे आता टीव्ही फ्रीज आलेले आहेत, पण त्यांची लग्न आता चौक चौक चित्र तर काढली जात नाहीतच, पण त्यांची लग्न आता विधवा स्त्री लावत नाही, तर त्यांची लग्न आता ब्राह्मण पुरोहित लावतो. म्हणजे आपल्याला दिसतं की एकाच वेळेला आदिम, अनागर आणि नागर या सगळ्या गोष्टी आपल्याला एकाच वेळेला कार्यरत असलेल्या दिसतात. कुठल्याही काळामध्ये या तिन्ही जीवनशैली किंवा संस्कृती एकाच वेळेला असतात. मी मगाशी म्हटलं, खरं तर मगाशी खूप लोककलांची उदाहरणं दिली गेली किंवा आपल्या कृषी संस्कृतीतली उदाहरणं दिली गेली. हम्म तर बघायला गेलं तर म्हणजे तुळशी विवाह आता झालेला आहे. तुळशी विवाह झाल्यावरती आपण आपण दरवर्षी त्या तुळशीचं लग्न कोणाशी लावतो? कृष्णाशी लावतो. पण मी मध्ये एकदा कुठल्या तरी कामासाठी फिरत असताना औंढा नागनाथला गेलो होतो. तिकडे वासुदेवांचा एक समूह तिथे नाचत होता किंवा गाणी म्हणत होता. तर ते म्हणत असलेलं एक गाणं माझ्या कानावर पडलं आणि माझ्या लक्षात आलं की ही आमची लोकसंस्कृती आहे. मी लोककला या लोकसंस्कृतीचा एक भाग आहे. तो म्हणत असलेलं गाणं असं होतं की आपण मोठ्या दरवर्षी गाजत वाजत आणि मस्तपैकी उत्साहामध्ये तुळशीचं आणि कृष्णाचं लग्न लावतो, पण तुळस कृष्णाला खरोखरच राजी होती का? की तिचं हेतुपुरस्सर शीलहरण केलं गेलं? आपण जर पुराणातलं दाखले बघितलं, कथा बघितलं तर आपल्या लक्षात येतं की त्या जालंधराचं मला वाटतं पराभव होत नव्हता, तर त्यावेळेला कोणतरी म्हणतं की त्याच्या पत्नीचं सत्व त्याच्या मागे आहे आणि म्हणून तो युद्धात हरत नाहीये. मग जोपर्यंत त्याच्या पत्नीचं शीलहरण होत नाही तोपर्यंत तो मरणार नाही. मग काय केलं गेलं तर तिचं शीलहरण केलं गेलं. कोणी केलं तर ते कृष्णाने केलं. म्हणजे एका परीने त्याने तिला भ्रष्ट केली. मग तिचा विवाह कसा काय लावला जातो? हे वासुदेव जे गाणं म्हणत होते त्या गाण्यातल्या दोन ओळी अशा होत्या. ती तुळस असं म्हणत होती, तुम्ही ऐका श्रीपती अंगाला हात नका लावू म्हणती, तुळस बोलते होजी. तुम्ही ऐका श्रीपती अंगाला हात नका लावू म्हणती, तुळस बोलते होजी. मी पतिव्रता नारी तुम्ही हे काय करता हरी, तुळस बोलते होजी. मग आपण कुठल्या बळावरती आपण ते लग्न लावतो? आमची जी लोकपरंपरा आहे, लोकसंस्कृती आहे, ती हे सांगण्याचं धाडस करते. आमची लोकसंस्कृती, लोकसंस्कृतीतले जे काही परंपरेने पिढ्यानपिढ्या चालत आलेली लोकगीतं असतील, ओव्या असतील, उखाणे असतील, म्हणी असतील, हे आपल्याला जे वाटतं ते थेटपणे सांगण्याचं धाडस दाखवतात. पण आमची अभिजन संस्कृती नाही दाखवत. खरं तर ऋग्वेदामध्येच वैदिक आणि वैदिकेतर असे दोन भाग पडलेले आहेत. तर वैदिक म्हणजे लेखनाची वाचनाची परंपरा मानणारा समूह आणि लेखन वाचनाची परंपरा नंतरच्या काळात न रुजलेला जो बहुजन समाज, त्याची एक प्रकारे लोकसंस्कृती. पण अभिजन संस्कृती आणि लोकसंस्कृती एकाच वेळेला समकालीनपणे सायमल्टेनियसली वाहत असतात. कधी कधी त्यांच्यामध्ये एकमेकांकडनं काही स्वीकारलं जातं, कधी कधी त्यांच्यामध्ये संघर्षही होतो. पण या दोघांमध्ये फरक हा असतो की अभिजन संस्कृती तिला नैतिक समाज घडवायचा असतो आणि त्यामुळे अभिजन संस्कृतीमध्ये जे सगळे ग्रंथ, मग पौराणिक ग्रंथ असेल किंवा कथा जे काही असेल, ते जे आकाराला येतं त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं एक प्रकारे नैतिक नीतिमत्ता यांचा सूचन केलं जातं. मग आपल्याला रामायण महाभारतातले नायक जरी चुकले तरी पण मग पूर्वजन्मी त्याचं असं असं घडलं होतं ना, म्हणून तो या जन्मी असं असं वागला, अशी पळवाट शोधली जाते. अशी पळवाट आमची लोकसंस्कृती किंवा लोकसंस्कृतीतनं वहन होत आलेलं जे वाङ्मय आहे ते अशीच पळवाट शोधत नाही. लोकसंस्कृती सुद्धा या देवांना स्वीकारलेला आहेच, पण जेव्हा दोष द्यायचा आहे किंवा त्यांचं दोष दाखवायचे तेव्हा आमची लोकसंस्कृती, लोकवाङ्मय थेटपणे व्यक्त झालेले दिसतं आपल्याला. म्हणजे आपल्याला सगळ्यांना ओवी ओवी माहिती आहे की राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, हिरकणी सीतामाई राम हलक्या दिलाचा, असं म्हणतेच की आमची. किंवा अगदी यापुढे जाऊन असे असंही म्हटलं जातं की असे कितीक लवबाळ जन्माला येतील, सूड रामाचा घेतील. तर असं थेटपणे व्यक्त होणारी आमची जी लोकसंस्कृती आहे ती लोकसंस्कृतीतलं हे जे सगळं परंपरेने चालत आलेलं वहन आहे ते आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. मात्र या लोकसंस्कृतीचं किंवा संस्कृतीचं आज राजकारण केलं जातंय, ते राजकारण आपण ओळख ओळखलं पाहिजे. आपण आतापर्यंत आपण असं म्हणत होतो की नाही की लोकसंस्कृती म्हणजे काय, ग्रामीण संस्कृती, दुय्यम संस्कृती, नंतर ग्राम्य संस्कृती असं म्हणत होतो की नाही. आज आम्ही ही लोकसंस्कृती स्वीकारतोय वेगवेगळ्या माध्यमातून, पण ती स्वीकारताना आम्ही तिच्यामध्ये बदलही करतोय. लोककलेचं त्या मगाशी शाहिद सरांनी उदाहरण दिलं, पण या लोककला स्वीकारताना आम्ही फोक आख्यानला जातो, फोक लोकला जातो, आम्ही गोंधळ जागरण बघतो. म्हणजे एका परीने आपल्याला असं दिसतंय की शहरामध्ये ही लोकसंस्कृती स्वीकारली जातीये, या लोककला स्वीकारल्या जात आहेत, पण प्रत्यक्षात त्या लोककला स्वीकारल्या जात आहेत, मग त्याबरोबर ती माणसं स्वीकारली जातात का? लोककलावंत स्वीकारले जातात का? मग का आजही गोंधळी, आराधी, भराडी, वासुदेव, भुते, भोपी यांचं समाजातलं स्थान आजही खालती का आहे?
मग आपण असं म्हणायचं का की या लोककला टिकल्या पाहिजे, त्यांनी आपले ते कडकलक्ष्मीचे फोक म्हणजे चाबूक अंगावरती मारून घेतलं पाहिजे? जर त्यांना समाजामध्ये सन्मान प्रतिष्ठा लाभणार नसेल तर कशासाठी टिकल्या पाहिजे त्या लोककला? याचा अर्थ लोककला नष्ट व्हाव्यात असं मी म्हणणार नाही, लोककला टिकाव्यात, पण परंपरेने चालत आलेलं त्यांचं हे मागतेपण सरून, म्हणजे ते जे भिक्षा मागण्याचं मागतेपण आहे ते सरून त्यातला कलात्म भाव, त्यातला नाट्यात्म भाव पुढे येऊन त्यांना जर खरोखरच कलावंत म्हणून आपण स्वीकारणार असू, त्यांना मान प्रतिष्ठा देणार असू, तर त्या टिकायला हरकत नाही, अन्यथा त्या मेलेल्या बऱ्या, असं मला व्यक्तिशः वाटतं. तुमचं मत वेगळं असू शकतं, पण हा सगळा जे काही मी, मी हे सगळं थोडंसं व्यापक, वेळ कमी आहे, हे खूप सविस्तरपणे मांडता येईल, पण हा व्यापक मी थोडंसं व्यापक अंगानेही मांडणी करण्याचा प्रयत्न केला, कारण ते लोककलेच्या अंगाने बोलले, हे कृषी संस्कृतीच्या अंगाने बोलले, आणि मी मग एकूणच लोकसंस्कृतीचा पसारा सांगण्याच्या प्रयत्नामध्ये ही थोडी वेगवेगळी उदाहरणं दिली. आणि लोकसंस्कृती म्हणजे काय, तर लोकसंस्कृती परंपरेने चालत आलेली आपली जीवनशैली आणि संस्कृती, म्हणजे लोकसंस्कृती हा मधला गाभा झाला, आदिम संस्कृती आहे, लोकसंस्कृती आहे आणि मग नागर संस्कृती आहे. त्या वेगवेगळ्या काळात आकाराला आलेल्या वाटत असल्या तरी त्या प्रत्येक काळामध्ये त्या त्याच काळामध्ये या तीन संस्कृती अस्तित्वात असतात. आणि सगळ्यात लोकसंस्कृतीचं एक मोठेपण मी सांगतो आणि मी थांबतो, कारण आज आदिम संस्कृती आपण तशी स्वीकारत नाही, पण लोकसंस्कृती हा शब्द खूपच लोकप्रिय झालेला आहे. लोकसंस्कृतीचं मोठेपण हे आहे की नागर संस्कृतीला जेव्हा जेव्हा साचलेपण आलेलं आहे किंवा साचलेपण आलेलं दिसतं जगण्यातलं किंवा कुठल्याही कलांमधलं, तेव्हा एक प्रकारे लोकसंस्कृतीकडनं अनागर संस्कृतीकडनं उसनवारी केली जाते. आपण गुढीपाडव्याला फटफटीवर नऊवारी नेसून नथ घालून बसणाऱ्या बायका बघतो, ही तिकडची केलेली उसनवारी आहे. किंवा घाशीराम कोतवालमध्ये आपण मागची मानवी भिंत बघतो, ती आमच्या नमन खेळांमधली मानवी भिंत तिकडनं उसनवारी केलेली दिसते. याचा अर्थ काय, तर नागर जीवनशैली ही गणितमानी असते. दोन अधिक दोन बरोबर चार, तिथे पाच होत नाहीत, आठ होत नाहीत किंवा तीन होणार नाहीत, म्हणजे ती गणितमानी असते. आमची लोकसंस्कृती जी असते, लोकसंस्कृतीतली जीवनशैली असते, ती गतिमानी असते. ती दोन अधिक दोन is equal to four five six seven eight शंभर दोनशे कितीही होऊ शकते, कारण ती लवचिक असते. तर हा सगळ्यात लोकसंस्कृतीतला मोठा लोकसंस्कृती आणि नागर संस्कृतीमधला भेद आहे. तर एवढं बोलून मी थांबतो. बोलण्यासारखं खूप आहे पण वेळ कमी आहे. धन्यवाद.